शेतकरी मित्रांनो नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एक व्हिडिओ मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला आता आपल्या महाराष्ट्रामध्ये मागील त्याला सोलर pump योजना चालू आहे. या सोलर योजनेअंतर्गत ज्या टॉप 5 कंपन्या आहेत त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जसं की सर्वप्रथम तुम्हाला सांगतो, मला थोडक्यात परिचय करून देतो. माझं नाव Raghu Shinde आणि आपण पाहतात Raghu Shinde vlog YouTube channel. तर मित्रांनो, तत्पूर्वी व्हिडिओ चालू करण्यापूर्वी काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल घंटी काय करा ऑलवर सेट करा, ठीक आहे. तर विषय काय आहे, आपल्याला टॉप 5 कंपन्याची तुम्हाला आपण एक सांगणार आहे, नेमकी कंपनी 5 कंपन्याबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. जसं की टॉप 1 जर म्हणलं सध्याचा मित्रांनो, स्ट्रक्चर क्वालिटीत म्हणलं तर सर्वप्रथम येते जुन्ना सोलर कंपनी. तर मित्रांनो, जुन्ना सोलर कंपनीची मी थोडक्यात तुम्हाला माहिती देतो. जसं की जुन्ना सोलर कंपनी ही हैदराबादची ब्रांच आहे आणि ही स्थगित कंपनी आहे. जसं की याला ज्या वस्तू येतात मित्रांनो, त्या वस्तूबद्दल पण थोडक्यात माहिती देतो. जसं की या कंपनीला जे स्ट्रक्चर येते मित्रांनो, ते एकदम अदरवाईज कंपनीपेक्षा सर्वात उत्कृष्ट असं चांगलं बेस्ट क्वालिटीचं स्ट्रक्चर आहे. आणि या कंपनीला मोटर, pump आणि फॅन मोटर, pump आणि कंट्रोलर ह्या ज्या गोष्टी मित्रांनो त्या इकोजन कंपनीच्या येतात आणि जे पॅनल आहेत ते आपल्याला स्वतः जुना कंपनीचं पाहायला मिळतात मित्रांनो. आणि कंपनी अतिशय चांगला आहे आणि रिझल्ट पण छान आहे आणि लवकर पण मटेरियल देते मित्रांनो. तर नंबर 2ला कंपनी येते मित्रांनो, आपल्या सध्याला इकडे बघताच नंबर 2ला GK solar company येते मित्रांनो. GK solar company एक पुण्याची कंपनी असून ही कंपनी अतिशय चांगल्या प्रकारची आहे. या कंपनीचं पण जे मित्रांनो जे पॅनल येतं ते आयकॉनचे येतं आणि जे मोटर pump कंट्रोलर आहे ते स्वतः GK manufacturing करते. जसं की इकोजन माल पुरवठा करते, पण स्वतः त्याच्यावर लोगो वगैरे ज्या गोष्टी येतात ते GK स्वतःला लावते मित्रांनो. आणि नंबर 3ची कंपनी आहे मित्रांनो, नंबर 3ला येते मित्रांनो शक्ती कंपनी. जसं की शक्ती कंपनीचं स्ट्रक्चर वगैरे बऱ्यापैकी बरं आहे. आता सध्याला म्हणलं तर मित्रांनो शक्ती कंपनी जी आहे ती 3 टप्प्यामध्ये, जसं की आता 3 HPचा जरी pump असला तर 3 फाउंडेशन त्याला करावं लागतात. आणि शक्ती कंपनीचं कंट्रोलर येते आणि मोटर pump सुद्धा शक्तीची येते आणि पॅनल आयकॉनचे येतात, ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो 4 नंबरला कंपनी येते आपल्या इकडे सध्या जर म्हणलं मित्रांनो 4 नंबरला कंपनी आपण रोटोमॅक पकडू, कारण रोटोमॅक पण एक चांगली कंपनी आहे, एकदम चांगली रिझल्ट आहे. रोटोमॅकला रोटोसॉलची मोटर येते आणि रोटोसॉलचं पण कंट्रोलर येते मित्रांनो, ठीक आहे. तर मित्रांनो या 5 कंपन्यापैकी तुम्ही कोणती पण एक कंपनी निवडू शकता. जसं की मित्रांनो त्यानंतर एक CRI company आहे, चांगली कंपनी आहे, बेस्ट कंपनी आहे CRI पण. आणि या 5 ते 6 कंपन्या सांगितल्यात मित्रांनो, या कंपनीपैकी तुम्ही कोणतीही कंपनी 100% निवडू शकता. या कंपनी आपल्याला वेळोवेळी सर्व्हिस पण देतात आणि वेळोवेळी सगळं मटेरियल आपल्याला अवेलेबल देतात आणि क्वालिटीच्या बाबतीत म्हणलं तर एक नंबर कंपनी आहे, ठीक आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.